नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Lakhandur येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस साजरा, रक्तदान शिबिर व वृक्षारोपणाने झाला शुभारंभ. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आज लाखांदूर शहरात विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये भव्य रक्तदान शिबिर व वृक्षारोपण कार्यक्रम प्रमुख ठरले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात तब्बल 24 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत रक्तदान केले. तत्पूर्वी वार्ड क्रमांक 7 व 2 मध्ये वृक्षारोपण करण्यात आले. पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी या उपक्रमात सहभागी झाले. कार्यक्रमावेळी नगराध्यक्ष विनोदजी ठाकरे, भाजप तालुका अध्यक्ष डेलिश ठाकरे, शहराध्यक्ष राहुल कोटरंगे, माजी तालुका अध्यक्ष प्रमोद प्रधान, प्रियंक बोरकर, प्रतीक उईके, तुळशीदास बुर्डे, विजय खरकाटे, भरत मेहेंदळे, रज्जू पठाण, कांचनजी गहाणे, सुरेश नागपुरे, अजय गोडापे, नीलमाताई हुमने, सोफिया पठाण, पुरुषोत्तम तलमले, सुधीर मिसार, मनोज भुरले, दादू ठाकरे, विक्रांत ठाकरे, अजय ठाकरे, रामदास सावरकर व अरविंद दोनाडकर आदी मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते. या सामाजिक उपक्रमामुळे मुख्यमंत्री फडणवीस यांचा वाढदिवस लोकहिताच्या कार्यात बदलला असून त्यांच्या कार्यप्रेरणेचा आदर्श घेऊन समाजसेवा करण्याची भावना सर्वत्र दिसून आली.